नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मराठा रिझर्वेशन, मराठा आरक्षण कायद्याचे कसोटीवर टिकणार का हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. शिवानंद भानुसे यांनी जी मांडणी केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका किंवा मुंबई महानगरपालिका आपल्याला घ्यायची आहे म्हणून महायुतीमधल्या तिन्ही पक्षांमध्ये ही चढाओढ लागलेली आहे की हे काय करावं आता, मग ही वोट बँक राहील मराठा का ही डोकेदुखी ठरेल हाही त्यांना पाहावं लागेल. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा देशभराचं भाजपचं राजकारण जे आहे की ते तुम्हाला कन्फ्यूज करते आणि कन्फ्यूज करून मग कन्व्हिन्स करते आणि अशा पद्धतीने राजकारण हे मागच्या चौदा पासून चालू आहे भारतामध्ये. आणि मग आपण पाहतो की कन्फ्यूज करणं म्हणजे जसं हिवाळ्यामध्ये धुकं येत असते आणि धुकं आल्यानंतर समोरचं आपल्याला दिसत नाही आणि मग अशा पद्धतीची स्थिती निर्माण होते. आता आपण जर या मराठा आरक्षणाबद्दल पाहिलं, मराठा रिझर्वेशन जे आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी सुमारे चाळीस वर्षाच्या आंदोलनाचा इतिहास आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या पाच दिवसाच्या उपोषणामुळे यश आल्याचं चित्र आज तरी उभं केलं जात आहे. म्हणजे चाळीस वर्ष लढा दिला आणि तो मनोज दादा जरांगे पाटलांनी पाच दिवसाच्या आंदोलनामध्ये यश मिळवून दिलेलं आहे आणि म्हणून देवाभाऊ आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिरो ठरत आहेत, हा भाग एकीकडे आहे. मात्र महाराष्ट्र सरकारने मान्य केलेल्या मागण्या न्यायालयाच्या कायद्याच्या कसोटीमध्ये, न्यायालयात कायद्याच्या कसोटीवर टिकणार आहेत का हा मुख्य मुद्दा आहे. आणि म्हणून शिवानंद भानुसे हे मराठा आरक्षण आंदोलनाचे अभ्यासक आहेत, ते काय म्हणत आहेत हे सुद्धा पाहिलं पाहिजे. ते म्हणत आहेत की हैदराबाद गॅजेट आणि ह्या सगळ्याचा काहीही संबंध नाही. आपण जर पाहिला गेली चाळीस वर्ष सुरू असलेला लढा मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवसाच्या उपोषणामुळं पुढे जोरात पुढे आला असून सरकारने काही मागण्या मान्य केलेल्या आहेत, हा एक भाग आहे. दुसरा आहे हैदराबाद व सातारा गॅजेट लागू करणं, आंदोलनावरील गुन्हे मागे घेणं, बलिदान दिलेल्या कुटुंबियांना नोकरी देणं यासारखी आश्वासने सरकारने दिलेली आहे. आता कोळसे पाटलांनी काय म्हटलेलं आहे तर हे तोंडाला पानं पुसणं आहे असं म्हटलेलं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू असलेला हा संघर्ष दोन हजार सोळाच्या मराठा क्रांती मूक मोर्चामुळे आणि कोपर्डी प्रकरणामुळे पुन्हा गाजला. तर दोन हजार अठराचा कायदा न्यायालयाने रद्द केल्याने आरक्षणाचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे. असं सगळं हे या मराठा आंदोलनाचं चित्र आहे. मागील आठवड्यात मुंबईत धडक दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी न्यायालयाच्या परवानगीने मुंबईतील आझाद मैदानात सुरू केलेलं बेमुदत उपोषण राज्य सरकारनं त्याच्या मागण्या मान्य केल्यानंतर मागे घेतलेलं आहे. राज्य सरकारने म्हणजे राज्य सरकारने एक उपसमिती नेमलेली होती आणि त्या समितीचे प्रमुख मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीसह झालेल्या बैठकीत हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सातारा गॅजेट महिनाभरात लागू करणे, मराठा आणि कुणबी एक असल्याच्या तांत्रिक बाबी तपासून निर्णय घेण्याचे आश्वासन, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले घेण्याचे आश्वासन, आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या मुलांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय, मुंबई आंदोलकांच्या वाहनांना परवानगी परिवहन विभागाकडून करण्यात आलेला दंड माफ करण्याबाबतची आश्वासने देण्यात आलेली आहेत. मात्र ही सर्व सर्वची सर्व आश्वासने प्रत्यक्षात येतील का याबाबत अजूनही साशंकता आहे. आंदोलकांच्या मनातही आहे, सर्वसामान्यांच्याही मनात आहे. आणि म्हणून मी यासाठी म्हणालो की हे कन्फ्यूज करण्याचा पद्धत आहे. आंदोलनाचा त्रेचाळीस वर्षाचा जो इतिहास आहे तो जर आपण तपासून पाहिला आणि गेल्या पाच दिवसात दक्षिण मुंबईत सुरू झालेल्या मराठा आंदोलनामुळे मुंबईत जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालेलं होतं, त्याची दखल उच्च न्यायालयाने घेतली. अखेर सरकारने त्यावर तोडगा काढला. मात्र या पाच दिवसाच्या आंदोलनाचे यश असल्याचे वरकरणी दिसत असले तरी गेल्या त्रेचाळीस वर्षाचा याला इतिहास आहे. देशात लागू करण्यात आलेल्या मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर खऱ्या अर्थाने ही मागणी पुढे आलेली आहे. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी मंडल आयोगाला विरोध करत बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मुंबईमध्ये मराठा आरक्षणासह अन्य अकरा मागण्यांसाठीचा पहिला मोर्चा काढलेला होता. हाही आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. आर्थिक निकषावर मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी त्यावेळी करण्यात आली, पण त्याची एकही मागणी मान्य न झाल्याने अण्णासाहेब पाटील यांनी लगेच दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली. आता आरक्षणाची गरज हा जो प्रश्न आहे तो जर तपासून पाहिला, अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेला लढा काळाच्या ओघात तेवढ्या तीव्रतेने पुढे आला नाही. याचं कारण म्हणजे समाजात पुढारलेला असलेला आणि गावगाड्यात सगळी सूत्र कारभाराच्या भूमिकेत असणारा हा समाज आहे. अनेक वर्ष स्वतःला मागास असल्याचे मानायला तो समाज तयारच नव्हता, कारण ती राज्यकर्ती जमात आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्था, साखर कारखाने आणि सगळ्यात जास्त आमदार त्यांची आहे आणि म्हणून तो हे मानायलाच तयार नव्हता. राजकारणात असलेला त्यांचं वर चष्मा, शेतीमध्ये मिळत असलेलं पुरेसं उत्पन्न याच्या जोरावर हा समाज अन्य व्यवसायामध्ये सुद्धा पुढेच होता. मात्र कालांतराने शेतीचा झालेल्या वाटण्या आणि त्यामुळं लागवडीखाली घटणारं क्षेत्र, बेभरवशाची कोरडवाहू शेती, शेतीच्या उत्पन्नाचा वाढता खर्च आणि शेतीच्या उत्पन्नाला मिळत नसलेल्या अपेक्षित बाजारभाव आदी कारणामुळे आर्थिकदृष्ट्या गांजत चाललेला हा समाज कर्जाच्या खाईमध्ये कधी गेला हे त्याला देखील कळालं नाही. हे या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं वास्तव आहे. पुढील पिढी शेतीपासून दूर जाऊ लागल्याने अर्थातच नोकरीसाठी आरक्षणाची गरज जाणवू लागली. मात्र तरीही या सुप्त मागणीला दिशा मिळत नव्हती. त्याचबरोबर चांगले नेतृत्व सुद्धा या समाजातून उभे राहत नव्हते. मुळात मराठा समाजातील नेत्यांना या लढ्याचे नेतृत्व करायचे नव्हते, कारण निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांची मतं मागावी लागतात. म्हणजे राजकारणात याचा त्यांना फटका बसण्याची शक्यता अधिक वाटत होती. आपण जर मराठा आरक्षणाचं नेतृत्व केलं तर बाकी सगळा समाज आपल्यापासून दूर जाईल आणि म्हणून समाजाला खंबीर नेतृत्व प्रारंभीच्या काळामध्ये मिळालं नाही. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण घ्यायचे तर आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडणे तांत्रिकदृष्ट्या शक्य नव्हते. त्यामुळे दरवेळी मराठा समाजाच्या पदरी निराशाच येत होती. यातही सर्वच नेते मराठा समाजाचेच असताना तुम्हाला न्याय का मिळत नाही असे हिनवले जात असे. म्हणजे खंबीर नेतृत्व अभावी मराठा समाजाचा उद्रेक बाहेर येत नव्हता. मात्र मराठा महासंघाच्या माध्यमातून ही मागणी कायम ठेवण्यात आलेली होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मराठा महासंघ, त्यांचं मराठा मार्ग हे जे मासिक आहे आणि त्यातून मग पुढे आलेली सगळी समाज प्रबोधनाची जी भूमिका आहे त्यामधून मग मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यातील पहिला मराठा क्रांती मूक मोर्चा नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी म्हणजेच ऑगस्ट क्रांती दिनी छत्रपती संभाजीनगर म्हणजे तत्कालीन औरंगाबाद या शहरामध्ये निघालेला होता. शहरातील क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा मोर्चा निघालेला होता. लाखोंच्या संख्येने या मोर्चामध्ये मराठा बांधव सहभागी झालेले आपण पाहिलेली आहेत. आणि मग अशा पद्धतीने हे सुरू झालेलं आंदोलन मूक मोर्चाचं आपण पाहिलं की मागची सातत्याने दहा वर्ष महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला हा जर पाहिला तर यामध्ये आपण अडकलेला पाहिलेला पाहायला दिसतो. आणि मग संभाजीनगरमध्ये हा निघालेला मोर्चा शहरातील क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा मोर्चा निघाला. लाखोच्या संख्येने मराठा समाज या मोर्चामध्ये शांततेत सहभागी झालेला होता. हे त्या मोर्चाचं वैशिष्ट्य होतं. आणि मग पुढं कोपर्डी बलात्कार हत्या प्रकरणातून ठिणगी पडली आणि या मोर्चा मोर्चाची ठिणगी पडली ती अहिल्यानगर तत्कालीन अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी गावात झालेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि तिची घटना हत्या केल्याची घटना दोन हजार सोळा मध्ये कोपर्डी बलात्कार आणि खून प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सर्व मोर्चे सुरू झाले. या माध्यमातून मराठा समाजावर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यात आलेला होता. मुख्यत्वे मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावे या मागण्यांसाठी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या होत्या. आणि जवळपास अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने राज्यभरात विविध ठिकाणी काढण्यात आले. अन्य समाजाचा सुद्धा त्यावेळी या मोर्चांना पाठिंबा मिळालेला होता. या मोर्चाच्या मालिकेनंतर महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा मध्ये मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण देण्याचा कायदा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा कायदा उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार आणि नारायण राणे समितीच्या शिफारशीवर आधारित होता. या आरक्षणाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं, परंतु नंतर हा कायदा रद्द करण्यात आलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मग या आंदोलनाला अशा पद्धतीचा हा इतिहास आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर जेव्हा आपण हे आंदोलन तपासून पाहतो तेव्हा मग कोळसे पाटील काय म्हणत आहेत आणि मग शिवानंद काय म्हणत आहे आणि तो मराठा आरक्षणाचा मुद्दा कशा पद्धतीने त्यांनी पुढे नेलेला आहे, तो त्या ह्याचा अभ्यासक आहे. आणि म्हणून या अर्थाने मराठा आरक्षण आपण समजून घेणार आहोत की नाही, यामध्ये काय मिळालेलं आहे, कारण व्ही पी सिंगने मंडल आयोग लागू केला, त्यात जवळपास दोनशे चाळीस जातींचा समावेश ओबीसी मध्ये करण्यात आलेला होता. त्यामध्ये कुणबी घेतले, मात्र मराठा त्यांनी नाकारलेले होते. मराठा का नाकारले तर आपण आताच पाहिलं की त्यांच्याकडे असणारी आर्थिक सुबकता आणि मराठे सुद्धा हे मानायला तयार नव्हते. आणि या सर्व पार्श्वभूमीवर या आंदोलनाकडे आपल्याला पाहावं लागेल. मराठा समाजामध्ये अनेक आयोगांनी, अर्थात बापट आयोग आहे, सुकी आयोग आहे आणि गायकवाड आयोगाने मागास ठरविलेला आहे, त्यानुसार ही प्रक्रिया करावी लागेल. या व्यतिरिक्त मराठा समाजाला वेगळे आरक्षण दिले तर ते टिकणार नाही, कारण दोन वेळा अशा पद्धतीने आरक्षण देऊन ते कायदे सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरविलेले आहेत. देशात असे अनेक कायदे रद्द ठरविलेले आहेत. त्यामुळे राज्य सरकारला मराठा समाजाला प्रामाणिक आरक्षण द्यायचे असेल तर संवैधानिक मार्गानेच द्यावं लागेल, असं स्पष्ट मत मराठा आरक्षण विषयाचे अभ्यासक डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी व्यक्त केलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.